ओ भैया, हे बिस्किट कितीला देता?
सात रुपयाला आहे, पण तुझ्यासाठी पाच रुपयाला घेऊन जा.
हो भैया, ही लाडूचा डबा कितीला आहे?
तीस रुपयाला आहे.
ह्याची तर एक्सपायर झाली आहे की.
जा घेऊन, फुकट आणून दिलं तुला.
हे डबा तू एक का बरं वापस करत आहेस?
ह्याची तर एक्सपायर झाली आहे म्हणून हे डबा मी माघारी करीत आहे.
हो काका, हे एक्सपायर झालेला आहे की डबा. तुम्ही हे एक्सपायर्ड झालेला डबा का बरं विकत आहात?
ही कमी पैशात दिला मी हिला, घेऊन जा म्हणून.
जर तुम्ही एक्सपायर वस्तू जर दि- विकत असाल तर मी ग्राहक मंचाकडे तक्रार करेन.
सॉरी सॉरी, द्या द्या, पुन्हा देणार नाही.
जर तुम्ही एक्सपायर वस्तू खात असाल तर तुम्हाला मळमळ, उलट्या अ, होतात. मग दुकानदाराने जर तुम्हाला एक्सपायर वस्तू दिल्या तर तुम्ही एक्सपायर होण्याच्या अगोदर खायचं आणि जर दुकानदाराने जर तुम्हाला दिली तर तुम्ही एक्सपायर होण्याच्या अगोदर खायचं. ग्राहक मंचाकडे द्यायचं किंवा तक्रार करायची. तुझं बघू बस बिस्किट. वा, तुझं छान आहे.